चला, सगळीकडे आज सायरन सुरू झालेले आहेत, कारण बिबट्याने कुठंतरी इथं दर्शन दिलेलं आहे. सध्या बिबट्याचं लईच धुमाकूळ चाललाय आणि सगळं सायरन लावून दिलेत, म्हणजे इथं आसपास कुठं येणार नाही बिबटे साहेब. सगळीकडे चालू झालेत.
बंद करून दाखवू का एकदा?
नको, राहून दे चालू, बंद नको करू बाबा. आवाजाने इकडं आसपास कुठे येणार नाही आपल्या इथं. कंटिन्यू चालू ठेव थोडा वेळ, बंद नको करू अर्धा तास. म्हणजे मोठा आवाज असला ना तर मग असं नाही संपत.
चार्जिंग संपत त्याची वाटत.
चार्ज फुल चार्ज केलेलं आहे, कंटिन्यू मी चार्जला लावलेलं असतं. तर फटाकडे वाजवले किंवा कुठं काय असं मोठा आवाज असला की त्या आवाजाने पळून जाते.
तिथं फटाका वाजवला होता.
त्याच्यामुळं कधी आत्ता का वाजत होते फटाकडे?
हा, तिकडं फटाके आणि टॉर्च जाळवली होती.
मग आता ज्याच्या घरापाशी म्हणजे थोडं लांब इकडं सायरन नसते, मग ते फटाकडे वाजवतात किंवा टॉर्च घेऊन हे करतात. सायरन आहेत, आम्ही बसवलेले आहेत 5-6 ठिकाणी, तेवढ्या सगळ्यांनी चालू केलेले आहेत. म्हणजे आसपास इकडं कुठं भीतीच नाही.
तर ती चिंट्या बाटली चावितोय.
जाऊन दे त्याला, खेळू दे त्याचं,
बाटलीचं फार झाकण मोडून टाकलं त्यांनी.
त्याला चावायला आवडतं कुत्र्यांना तसं. चला व्हा तुम्ही घरामध्ये चला.
त्याला म्हणते.
त्याच्यानंतर कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या की तुमच्या हॉटेलचा ॲड्रेस द्या. तर ॲड्रेस आता दाजीच सांगते, दाजी येऊ राहिलं खाली आवरून. त्याच्या अगोदर आता दिवसभर तर आजचा व्हिडिओ 6ला सोडला, तर आता लेट झाला. आणि त्याच्यावरती आत्ताच जस्ट कमेंट बघितल्या, तर त्याच्यावर एका ताईंनी सांगितलं होतं की बाबा ती घटना जी घडली छोट्या मुली बाबतीत, तर त्याच्यामध्ये म्हणले होते की क्षणाचाही विलंब न करता अर्जंट म्हणजे ताबडतोब कायदा पाहिजे आणि लगेच तिथल्या तिथं सॉल. आणि हे खरं आहे की बाबा थोडे दिवस चर्चा होती, सगळीकडे बातम्या होत्यात, सगळीकडं आरडाओरडा दुनियादारी होती आणि नंतर ते विषय दाबला जातो तिथल्या तिथं. ते तसं नाही व्हायला पाहिजे, क्षणात तडाफडी. आणि ताई तू बघितल्या का नाही मला नाही माहिती, पण कालच्या शॉर्ट खाली पण होत्या की ताई सगळ्यांनी व्हिडिओ बनवले ह्या गोष्टीवरती, शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ सगळ्या युट्यूबरनी बनवले, पण तुम्ही मात्र अजून बनवला नाही. तर कारण हेच होतं, जसं मी काल सांगितलं, या गोष्टीबद्दल आम्ही जास्त बोलत नाही, कारण आम्हाला म्हणजे लय हळवे मन येतं, आणखी म्हणजे वेगळंच ते टेन्शन येतंय, दिवस खराब जातो आणि
वातावरण वेगळंच निर्माण होतं. आपण जर एखाद्या गोष्टीबद्दल जास्त आता भले आपण पाहिलेलं नसो, संबंध नसो, तरी असं पोटात उकळ्या फुटल्यागत होतं.
हा
त्याच्यामुळं तीन जरी विषय काढला तरी मी म्हणते विषय नको काढू. मी जरी काढला तरी तिने पोरीला पण स्टाफच्या म्हणलं विषय नका काढू, लय लय कस तरी होतं ऐकून असं.
आणि विषयच नाही काढायचा अजिबात, कारण ही गोष्ट काही नवीन नाही आहे ताईंनो, आणि आम्हाला दोघींना नाही ठीक वाटत की तेच तेच तेच. आणि ही गोष्ट नवीन नाही, जसं की तुम्हाला नाही माहिती ना आम्हाला नाही माहिती असंही काही नाही, म्हणून नवीन काय असलं असतं सपोज माणसाला त्या गोष्टी बार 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 रिपीट रिपीट करता येतात.
काही ताई म्हणले ते कशाला त्याच्यावर व्हिडिओ बनवतील, तर असं काही नाही व्हिडिओ बनवायला काही नाही, सगळ्यांना माहिती ती गोष्ट, दुःख सगळ्यांना आहे, त्यांना आहे तसं आम्हाला पण आहे. पण असं बोलू नव्हतं वाटत हो या विषयाबद्दल, कारण मोठ्या मुलींचं झालं ती गोष्ट लक्षात येते, पण हे एवढंसं बाळ म्हणल्याच्या नंतर ते कुठेतरी बोलायला पण शब्दच नव्हते उरलेले, म्हणून नव्हतं आम्ही बोलत ताई, बाकी काय नाही.
शब्दच नाही, म्हणजे काही राहिलंच नाही, बोलायलाच नाही राहिलं तर काय बोलतात त्याच्यावरती. आणि सगळीकडे सर पर कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक गावात ना घरोघरी माहिती झालंय म्हणायच्या नंतर त्याच त्याच गोष्टी दोहरवण्यात काय अर्थच नाही. तर चला.
दाजी, दाजी, हॉटेलचा ऍड्रेस सांगा या इकडे.
हॉटेलचा
ऍड्रेस सांगा.
ॲड्रेस
हॉटेलचा ॲड्रेस तुम्ही मेन्शन नाही करत का व्यवस्थित?
रोजच कुठं मेन्शन करायचा.
नाही, तुम्ही सांगा.
अच्छा, हॉटेलचा ॲड्रेस आपला Kedgaon bypass road, Ahilyanagar main, म्हणजे जो केडगावपासून 2 किलोमीटर मागे आहे, तिथून एक शिर्डीला पण रोड जातो, सोलापूरला पण जातो, पुण्याला पण जातो आणि तिकडं अहमदनगर साईड, अहिल्यानगर साईडला म्हणजे संभाजीनगरला पण सरळ जातो त्या ब्रिजवरून.
चौक.
म्हणजे तो मेन चौक आहे केडगाव बायपास चौक, तिथं मानकर डोसा सेंटर. आम्ही तसं गुगलला पण टाकले, तुम्ही जर मॅपवर सर्च केलं तर निश्चितच तुम्हाला डायरेक्ट तिथं डायरेक्शन तिथं भेटेल. नक्की या, मोस्ट welcome, आम्ही वाट पाहतोय
आणि
<laughs>
सर्वांच्या अभिनंदन.
टूर द्या
हा टूर तर एक दोन तीन आता सांगितलं, ते बेकरीच थोडंसं काम बाकी होतं, ते झाल्यावर तो सबस्क्रायबर डिस्काउंट आता मी ते प्लॅनिंगमध्ये घेतलंय, कारण निश्चित देणार, कारण की एवढं लांबून येतात, खरंच खरंच खूप बरं वाटतं.
आणि डिस्काउंट पण द्या सबस्क्रायबर फॅमिली.
ते मला तर एक ताई म्हणले आम्ही कुठं शिक्रा आपलं शिरूरमध्ये जेवण करणार होतो नाश्ता, पण त्या हॉटेलचा ॲड्रेस टाकत टाकत आम्ही एक दीड तास पुढं आलो परत. म्हणजे खरंच असं मनातून एक जाणून आलं का एवढं वेट करत करत आले मग ते.
म्हणजे दाजी ही गोष्ट मात्र खरी आहे की आपल्यावर म्हणजे प्रेम करणारे आणि मोठे म्हणजे जे मावशी काका काकू आहेत ते पण आशीर्वाद देणारे खूप आहेत. कारण आपल्या लाईव्हला पण काय काय ताई अशा आहेत की 3 तास लाईव्ह चालू, 3.5 तास चालू लाईव्ह चालू, त्यांचा 1.5 GB 2 GB data continue त्यांचा म्हणजे संपतो, तरी पण त्या न स्किप करता कंटिन्यू आपले लाईव्ह बघतात. तर आज आम्ही ऑफर दिली की महिन्याला त्या लाईव्ह ताईंना प्रत्येकीला आपल्या फॅशन स्टुडिओ कडून गिफ्ट राहणार आहे.
हा नाही नाही, नक्की द्या, नक्की ते द्यायला पाहिजे, जरुरी आहे, कारण की सगळंच एकदम नाही.
तुम्ही तुमच्या दाजींकडून दिलं जाईल.
आम्ही तर डिस्काउंट देऊ गिफ्टचं ते नक्की काय विचार करतात ते करू. आणि एक म्हणतात ना ते मन चंगा तर कटोती में गंगा, काहीच प्रॉब्लेम नाही. जर मन चांगले घेऊन चालले ना सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला यश भेटेलच. आमचं नाही, सर्वांची कहाणी तेच आहे. ज्याचं मन चांगलं आहे ना त्यांना निश्चित थोडं लेट कमाय ना पण भेटतात, सगळ्या गोष्टी भेटतात. त्यामुळं ताईनो दादानो मन चांगले ठेवत चला आणि कोणाविषयी म्हणजे नाही का थोडंसं निगेटिव्ह विचार करणं सोडलं ना तर आपलं मन बी पॉझिटिव्ह राहतं आणि आपले काम बी पॉझिटिव्ह होतात, आपला टाइम बी वाचतो आणि हा निगेटिव्हिटी मनामध्ये यायचं प्रश्नच उद्भवत नाही.
निगेटिव्ह मनातच येत नाही आपण कामात बिझी असलो तर कोणाच्या बाबतीत.
त्यामुळे एक नवीन एक माझ्याकडे आहे प्लॅन, मी 4-5 दिवसांनी डिस्कस करणार आहे सर्वांबरोबर का सबस्क्रायबर फॅमिलीसाठी आपण काय केलं पाहिजे, कारण की एकत्र सर्वजण कधी येत नाहीत. आता योगायोगाने आपण सगळे एकत्र आणि सगळेच मिडल क्लास म्हणजे असे याचे लोक आहेत का जास्त श्रीमंत गरीब असे सगळ्याच टाईपचे आपल्याकडे लोक आहेत, सगळे म्हणजे चांगले लोक आहेत नाही का.
टाईपचे.
मग त्यांच्यासाठी आपण एक कोणता असा प्लॅटफॉर्म बनावा की सगळ्यांना फायदा बी होईल आणि सगळं ते एकत्र येऊन कायम स्वरूपाचे राहू शकतात, म्हणजे कायम स्वरूपात डिस्कशन चालू शकतं आणि त्यामार्फत काहीतरी आपल्या हातून समाजसेवा घडू शकते किंवा आपण काही पुढे चालून काही करू शकतो किंवा कोणाच्या काही इच्छा असतात कोणाला काही मदत करू शकतो. असा एक प्लॅटफॉर्मचं माझ्या मनामध्ये चाललंय.
आता एखादा मुलगा खूप हुशार असला समजा, खूप चांगले त्याला पर्सेंटेज पडत असले, पण त्याच्या आई वडिलांची त्याला कुठंतरी पुढं फायनान्शियल प्रॉब्लेम मुळे ते त्याचं शिक्षण कम्प्लीट करू शकत नाही.
हा हा, म्हणजे आपल्याला
तर अशा पद्धतीचं काहीतरी प्लॅनिंग आमचं चालू आहे. आता नाही सांगत ताईंनो, ज्यावेळेस सक्सेस होईल ते पूर्ण करू आम्ही, त्यावेळेस सांगू आम्ही क्लिअरली.
हा एक नाही नाही एक हो हो, त्यावेळेस त्यावेळेस सांगू. एक प्लॅटफॉर्म आपण निश्चितच तयार करणार आहेत का, त्यामुळं म्हणजे आपण झाडांचे म्हणजे ट्री प्लांटेशन जास्त करू शकतो, एखाद्या मुलाला हेल्प करू शकतो, गौशाळेला हेल्प करू शकतो, किंवा असं बऱ्याच काही गोष्टी आपण करू शकतो एका प्लॅटफॉर्मवर. असा प्लॅटफॉर्म.
हॉस्पिटलसाठी कोणाचं, कारण आम्हाला बऱ्याचदा अशा कमेंट्स येतात की ताई असं असं हॉस्पिटलमध्ये खूप सिरियस पेशंट आहे, तुमच्याच्याने मदत झाली तर करा.
हा.
पण ताई हे बघा, आपल्याकडं म्हणजे असं ते आजकाल फेक पण भरपूर येतं. हा 10 हात एकाचं खरं असेल, पण आजकाल
हम्म.
बुकिंग नंबर वरती लय मेसेजेस
आम्ही
पण
येतात.
हा, कारण आम्ही बिझनेसचेच पाहतो ना की कसे फेक स्क्रीनशॉट वगैरे टाकतात, तर ते आम्ही कुठेतरी लिगली थोडस म्हणजे हे करण्याचा प्रयत्न करणार.
आपण सगळ्यांचं जर सांग हम्म. हा आपण
हा, कारण की बऱ्याचशा गोष्टींचा आपल्या नाही का चॅनलवरती, म्हणजे आपली फॅमिली इतकी छान आहे ना सगळी. बऱ्याच ताई एकीने प्रश्न विचारला का दुसरी उत्तर देती, म्हणजे आम्हालाही त्याच्यातून भरपूर काय
हा हा, बरोबर.
आणि इव्हन एखादी निगेटिव्ह कमेंट आली तर त्याला खाली उत्तर पण देत बसतात आपल्या आधी.
आतापर्यंत शिकायला भेटलंय. म्हणजे ज्या गोष्टी माहिती नसतात त्याही माहिती होत्या ती एकमेकींना असं.
माझा आता हा, माझा असा प्लॅटफॉर्म बनायचा विचार चाललाय की एक आपण एवढी मोठी फॅमिली एकत्र झालो तर इव्हन 500, 400, 1000 रुपयामध्ये आपण सिक्युअर कसे सगळे बनू शकतो आणि त्याच्यामधले कोणते मेंबर आपण घेऊन कसं ते एक प्लॅटफॉर्म बनवायचा ना, ते एक मी आता सदर लेगली त्याला करू राहिले कसं तरी, ते बघू आपण सगळ्यांच्या डिस्कस सगळ्यांच्या विचारातून ना.
खरं तर मी आज सांगणार नव्हते, पण तुम्हाला ऍड्रेस विचारला, तुमचं कुठं पोटात काही राहत नाही,
नाही नाही, चाललंय. मी म्हणलं आता मे बी चाललंय.
आलंच बाहेर लगेच. कसं माझं कसं आहे, एखादा प्लॅन सक्सेस झाला ना मग त्याच्याबद्दल मी बोलत असते, आधीच बोलत नाही.
नाही, ठीक आहे.
पण ह्यांचं कसं आहे, व्हायच्या आधीच गाव गर्जना.
नाही नाही, अगर मी व्हायच्या अगोदर बोललो ना तर मला तो प्लॅन सक्सेस करावाच लागतो, आणि जर मी बोललो नाही ना, झाल्यावर बघू ना, तर मी थोडा ढिल्ला पडू शकतो, म्हणजे मध्ये मी थोडा, पण मी बोललोय ना तर मला आता ते करावंच लागणार, हे असतं.
हा बरोबर आहे ते. हा कारण ते कारण का कमी लाखो लोकांसमोर आता बोललोय.
हा हा.
पण ते कसं असतं कधी कधी आहे ना, काही काही म्हणजे येऊ शकतात अडचणी. म्हणजे मी असं निगेटिव्ह नाही बोलत, पण एखादी गोष्ट करायला कधीतरी काहीतरी अशा अडचणी तर आपल्याला माघार घ्यावी लागते त्यावेळेस.
माझा
त्याच्यामुळे ज्यावेळेस फुल आपलं 99% कुठेतरी 1% राहिलेलं असेल त्यावेळेस आपण म्हणजे बोलू शकतो असं.
पण माझा एक पर्सनली म्हणजे एक अनुभव असा आहे का हा, नाही ठेवायला बी नाही पाहिजे ना ते परेश रावल सारखं पोट फुगल्यासारखं.
पण मला बी पर्सनल तुमचा अनुभव असा आहे की तुमच्या पोटात काहीच राहत नाही, काहीच नाही.
नाही, हे बघा, मला माझा एक म्हणजे पर्सनली अनुभव असा आहे, जर एक ठाम निर्णय घेतला तर ती गोष्ट होणारच.
बरोबर बरोबर
आणि मला एक स्वतःवर एवढा भरोसा आहे, म्हणजे तो एक काय म्हणतात त्याला, ते गर्व नाही पण एक भरोसा आहे का मी ते त्या स्टेपपर्यंत पोहोचनच. त्यासाठी मला थोडी एक्स्ट्रा मेहनत करावी लागती, I know, पण करणार 100%. आणि जे मनामध्ये आहे ते करणार.
बरोबर. परेश रावल सारखं त्यांचं असं पोट फुगतं जोपर्यंत मग असं सांगत नाही ना चार जणांना, डोक्यात काही आलं का लगेच.
<laughs> ते एका पिक्चर, एका मूवी मध्ये आहे ना परेश रावल, ते कोणत्या ते
आणि त्यांच्या पोटावर पाय बी दिलाय, वाटत तसं बोलून टाकते डायरेक्ट.
हा, यांच्या मनाने काय राहत नाही तेवढ्यात मीच थोडस म्हणजे असं जिथं म्हणजे असं मला असं वाटतं नको लगेच बोलायला नको, असं थोडस विचार करून बोलते
मनामध्ये काही ठेवलं ना तर विचार म्हणजे विचार करून बोलावं लागतं, पण मनामध्ये काही नाही ठेवलं तर विचार करून बोलायची गरज नाही का आपल्या मनामध्ये काय होतं, जे आज होतं ते आजच्या आज साफ
हा बरोबर. त्याच्यामुळे ना
आता काय
करून टाकायचं.
एकदा सुटलं का सुटलं, थांबायचं नाही.
आता
हा हा
दाजींचं काम तसंच आहे आणि माझं
मेंढ्यावानी नाही का असं एक निघलं का सगळं,
हा हा, मग
तसंच आहे.
ते मेंढ्या नाही का निघत असे खाली मान घालून.
काय एवढं.
आता यांचं जर काय असलं ना, यांचं काय असं यांचं ठरलं किंवा काय काय झालं ते मला येऊन सांगणार बरं का.
मी ऐकलं, मी हा म्हणणार, मी हे असं झालं तसं झालं, भले हिने ऐकलेलं असणार तरी पण हिला जाऊन सांगणार, मग उरला सुरला मग आर्यनला जाऊन सांगणार, बरं की सगळे ऐकत असते पण सगळ्यांना जाऊन सांगते. अक्का होत्या मग अक्काला जाऊन सांगायचे, म्हणजे सगळे जरी एकत्र असले तरी लगेच सगळ्यांना जाऊन असं काही म्हणजे कशाची पण खुशीची गोष्ट किंवा काही प्लॅनिंग डोक्यात आला की सगळीकडं.
सांगायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे. त्या गोष्टींनीच आपल्याला एकमेकाशी बोलायचा चान्स भेटतो. नाही तर बाकी घराघरात आपण पाहिलंय की महिना महिना एकमेकांची गाठ नाही पडत, भावाभावांची बी अशा बिझी लोक झाले. पण एवढं पण बिझी नको व्हायला, आयुष्य लय शॉर्ट आहे. किती आपल्याला इथले आता बऱ्याच जणांची उलटी गिनती सुरू होते, म्हणजे 60 वर्ष वय पकडलं आणि समजा आपण 40 क्रॉस केलं तर 19 राहिले असं म्हणावं लागेल. आता असं नाही म्हणता येत का 40 पूर्ण झाले, म्हणजे एक असं झालं. त्या हेतूने आपण शॉर्ट लाईफ आहे, यातून थोडंसं चांगलं राहून एकमेकाशी कम्युनिकेशन ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि पोटामध्ये काही ठेवायचं नाही. खोटं इथून मागं बोलले असताना जाऊ द्या, कधी खोटं थोडंफार इकडे तिकडे चालतं, बोलावं लागतं. त्याच्याशिवाय इतर पता नाही किती दररोज जेलमध्ये जातील आणि किती घरामध्ये डिवोर्स होतील. पण थोडंसं थोडंसं चालतं ते एक सात्विकरित्या. पण आपल्या खोट्या बोलण्याने कोणाचं नुकसान नको व्हायला. एखाद्याचं जर काही म्हणतात ना, एखाद्याच्या घर वाचत असेल किंवा काय होतं, आपलं खोटं बोलणं खोटं बोलणं नसतं.
बाई हिला जर लाईव्ह नसला ना ती ध्रुवन हे दोघं सारखे एखाद दिवस जर लाईव्ह नसला ना तिच्या तोंडा हिला असं वाटतं काय बोलून काय नाही तुला काय करू.
हम्म. हम्म.
मी म्हणत असते लाईव्ह घे बाई तू, सुट्टी नको करू.
<laughs>
इतकी बडबड करते ती ताई म्हणून ते ध्रुव पण तिच्यावर गेले कंटिन्यू. ते ध्रुव झोपूस तर बोलत असतो, झोपूस तर. जर त्या संग नाही ना कोणी बोललं तर ती एकटेच गाणं म्हणतो, म्हणजे त्या संग जेवढं बोलू कंटिन्यू दोघं सारखे ती इतकी बोलतेत ना.
हे चल पाहिजे, 16 सोमवारचं तिकडे बोलवलंय, ते 17वा सोमवार सुरू आहे.
अगं बाई नाही अंगठी म्हणून कुठे?
जर तुला हे अंगठी आणली मी, अंगठी बनवून
अगं बाई खरंच अंगठी म्हणून आणली काय मला?
येत नाही का?
बघा आता अंगठी, बघा आता, बघा.
नाव बघ.
त्याच्यावर नाव काय बघ, भारती आणि शंकर. आणि तुम्ही आता विसरले काय मला द्यायची? आणि तुमच्या पण हातात तशीच आहे.
अगं बाई आता काय कर,
हा कुठून कुठून केलं तुम्ही कुटाणा?
काय
नाव दिसून दे ग.
बाई, ते दिसतंय, दिसतंय सोन्याचं, पण ते सोन्याचं नाहीये.
खरी आहे का खोटी?
हा
आता असू द्या, मला
क्लिअर सांग.
शबास.
हा
ऐका ना, मला सोन्याचं काय घेणं देणं नाहीये, माझ्याकडे सोन्याचं लई आहे, पण आणलं त्यालाच thank you.
<laughs>
चला ओके, चला आता ते 17वा सोमवार सुरू होईल, लवकर चला.
छान आहे.
कारण की ते दिसतंय सोन्यासारखं नाही.
हा रोज गोल्ड सारखं दिसतंय है ना, पण
हा रोज गोल्ड सारखं दिसतंय.
चल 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 लवकर.
भारी आहे ना. अहो, थांबावं मला थोडं दाखवू द्या व्हिडिओत, काय असं करता आणलंय नवऱ्याने एवढं हौसेनी आहे का? छान आहे. कुठून बनवलं काय बनवलं सांगा. नाव दिसतंय का ताईंना
सगळं सांगते ते,
सांगा
याच्यावरच नाव?
दिसतंय दिसतंय.
सांगा नंतर आता ते 17वा सोमवार.
चला जा जा.
नाही. तर तिकडून येता येता बघा इथं थांबलोय ऑफिसवरती. छान मस्त वाटतं इथं आल्याच्या नंतर सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात आमच्या. कडीपत्त्याचं झाड बघा आमचं केवढं झालं. एक छोटंसं रोप लग्न झाल्याच्या नंतर मी लावलं होतं. हे मुली केल्या होत्या कधी मधी इकडं असं येऊन पार्टी करायला, पण आत्ता एवढ्यात कधी वेळ मिळाला नाही, काहीच नाही. मला असं वाटतं गेल्या वर्षी आम्ही 31st केली होती न्यू इयरला इथं सगळ्या लेडीजनी मिळून.
झाडे कोणते तोडली?
हा इथले इथले एक दोन
झाडे कोणते तोडली? नाही नाही नाही, तोडले नाही ते.
आणि इथं पहा अशा पद्धतीचं हे लॉन आहे तिकडचं ऑफिसचं. झाला का?
एक पाठवलाय ते पंकज दादाचा काढायला गेलो होतो ना.
हा.
ते पंकज दादा म्हणता योगेश दादा.
मस्त इथं आलं की छान वाटतं आम्हाला, जाऊ नाही वाटत. कारण किती केलं तरी हे जे होतं हे सगळं आमचं पहिलं स्वप्न होतं. तुमच्या दाजींनी नवीन भरती झाले त्यावेळेस हे घर बांधलं होतं जुन्या काळातलं. हे आहे पहा आमचं इथलं मंदिर, जे की दिगंबर दत्त भगवानाचं झाड आहे. पहा इथं उंबराचं मोठं झाड आहे. आणि हे आहे पहा तुमच्या दाजींचं ऑफिस पहा, रुद्र कन्स्ट्रक्शनचं. आणि ध्रुव खेळायचं काम चाललंय इथं. आता लॉक लावून घेतलंय. हा काय म्हटले? आता आतमध्ये दिलेला आहे टूर ऑफिसचा सगळ्या, आता काही देत नाही. बाहेर बाहेर आम्ही फक्त इथं सफाई पाहायला आलो, कारण ती नवीन जे आहे ते म्हणलं कशी सफाई करतात तर काय अचानक जाऊन थोडंसं पाहावं म्हणून आलेलो आहे. ही कटिंग बिटिंग कोणी केलेली आहे झाडाची? अगोदरच होती का?
त्यांनीच केली.
ही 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 हा का?
त्यांनीच केली ना. त्यांनी. हा काय सगळं वर
हा. हे झाडं पण वर गेले, वरच्या ह्याच्यापर्यंत कव्हर झाले, भिंती टाईप आहे ना सगळे.
आता ते प्रॉपर गजीबो बनलाय का आतमध्ये बसायला.
आता बघू आम्ही इथं करू डिसेंबरची पार्टी सगळ्या जणी.
हा करा करा. इकडे एक मिनिट दाखव.
काय
इथं काय बघतोय
काय बसलंय? चिमण्या बिमण्या तर नाही. हे झाडं बरेच वाढले हो, माझी चक्करच नाही चांगली, महिनाभर झाले इकडं.
इकडे.
अरे बापरे केवढे बघ आता, सारखं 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 बघ आता. हे मावाळ जर जर उठलं ना.
नाही नाही उठत नाही ते, इथं बसले.
थोडस बघू द्या, किती लई मोठा आहे हो हा.
हा राहू दे, राहू दे.
आग आता नाही.
नाही नाही
बघा त्या माशा कशा आहेत, झूम करून दाखवते. आणि यांना जर छेडलं तरच त्या उठणार, पण आम्ही छेडणार नाही, लांबूनच घेतोय. तुम्ही कधी पाहिलं हे? नाही नाही.
बरेच दिवस झाले पाहिले.
हा का? नाही नाही मी कशाला आता ते आंधळे असतात ना रात्रीचं?
नाही तसं काही नाही, पण नको ते.
मकीचा छत्ता येतो.
लय मोठं आग येत नाही ना?
नाही नाही त्याला मोठे माणसं असते, मोठे माणसं असतात त्याला आग्याला.
आगे असलं तर काढून टाका बरं का. मग हे कोणतं आहे? साधं आहे ना?
नॉर्मल आहे आपला. हा
हा.
डॅडी ओ डॅडी, मधुमक्खी येत ना ते?
काय यांनी त्यांनी कटिंग करून इथं ते काढून टाकलंय. इथं आता एक हे करायचं.
ऐका ना, ही ही लेअर अजून कट करा खालची.
लावतो लावतो.
ही, कारण हे दोन्ही इक्वल झाले, ते चांगलं नाही वाटू राहिलं.
शेवगा पण शेवगा काढायला लावलाय. इथं आपल्याला एक फाउंटन टाईप बनवायचं नंतर नाही का, वरून पाणी पडताना.
तिकडे बनवायचं आधी जंगल बिल. ऐका ना, हे का बरं अशी पिवळी पडली थोडी इथं जागेवर ग्रास?
पाणी याला आता ऊन किती, पण पाणी सोडलंय त्याला प्रॉपर.
तिकडं चांगली पहा जुनं सीताफळाचं झाड लय मोठं झालं हो हे. हा आणि सीताफळ याच्या कुठं आहेत पण आपलं तर लक्षच नाही याच्याकडं.
जास्त आहेत त्याला, आहेत आतमध्ये.
पण जाऊ द्या, काय कोण खाणार आहे, पण कोणी नाचतोच नाही, खाता येतं कोणतरी इथं का नाही?
खातंय खातंय, पक्षी खातात.
आणि हे अशोकाची झाडं बघा आमचे कुठं गेले, याचा अंतच नाही, एवढे गेले. माझं लग्न झालं ते इतके छोटे होते, म्हणजे कमरेपर्यंतच लागत होते, असे लई छोटे होते. नाही हो, एवढे होते झाडं. मला चांगला फोटो बघा तुम्ही, एवढेच म्हणजे हाईट एवढे बस. आता बघा ते 25 वर्षाचे झाडं इथे आणि बघा कुठपर्यंत गेलेत ते.
पण 25 वर्ष झाले.
म्हणजे दरवेळेस असं ज्यावेळेस पावसाळ्यात लई वारं येतं ना, वादळ, तर त्यावेळेस आम्ही म्हणजे घरातून आमच्या अक्का मी आम्ही देवांचे नाव घ्यायचे, बाई तुटल का तुटल का, म्हणजे एक एक झाड असं इतकं खाली लावायचं.
पण नाही तुटले.
ते तुटत नाही बरं. हे बघ, हे किती आले बघा.
हा, हे लय छान आले. ए, हात नको लावू, हात नको लावू फुलांना. किती छान हे झाले ते.
मम्मीला गिफ्ट करायचे.
जा इकडे चल.
कोणाला गिफ्ट करायचं बाळा?
ए मम्मी.
हा, मम्मीला गिफ्ट करायचं? तोड मग चल.
नाही नको,
अहो म्हणताय हो लेकरू लय प्रेम.
संध्याकाळी नाही तोडत ते.
बरं उद्या येऊन तोडू आपण, उद्या येऊन मम्मीला.
थांब,
चला ये इकडं चल.
हा बोल मग का राहणार उभा काढी त्यांना.
फोटो काढा ना.
<laughs>
घेतले मी.
बरेचसे झाडं लावली होती, त्याच्यातले एवढे राहिले का हो?
अगं कुंड्या सगळ्या मोकळ्या केल्या, त्याला परत लावायचं.
याच्यात आता आपण नर्सरीत जाऊन एक दिवशी घेऊन येऊ हा सगळे परत.
हा
बदाम तर लय पडतेत बाबा इथं. गेट कोणी उघडं ठेवलं बाहेरचं?
ते यांचा ते राहतात किचन. अनिल, अनिल, अनिल,
माझं इथलं फेवरेट पेरूचं झाड जे की लावलं होतं मी, आणि ह्या पेरूसारखा पेरू मस्त तिकडे लय झाडं लावले, पण याच्यासारखी चव कोणत्याच पेरूला नाही.
हा? ए ध्रुव कुठं? चल लवकर.
मस्त आहे एकदम मोठं मोठं. वरती पेरू आहे त्याला, लय वर गेलं पण हे.
या ना इकडे जेवत असता अजून.
तर चला इथं थोडीफार शॉपिंग तुमच्या दाजींनी करून आणलेली आहे. ओ दाजी सांगा शॉपिंग बद्दल, चला.
काय?
कुठून आणली, कशी आणली, कितीला? हा ध्रुवच्या रूमसाठी आणलंय हे सगळं ध्रुवाच्या. तर हे गेले होते मध्यंतरी पुण्याला, त्यावेळेस त्यांनी तिकडून आणलंय. तर हे मस्त असं जाड बेडशीट साठी खोल ग थोडंसं का फॉर्म आहे त्याच्या आतमध्ये.
आजकाल थंडीचं एकदम मस्त आहे आणि थंड नाही पडत मेन मीन्स. बाकीचे एरवी बाकी बेडशीट बघा थंड पडते.
ते ध्रुवासाठी स्पेशल आणलेलं आहे, ध्रुवासाठी. जाड आहे बोललोय.
फॉर्म आहे आतमध्ये.
हा
आणि माझ्या बेडची साईज एकदम बिग साईज आहे, त्याच्यामुळे नॉर्मली बेडशीट त्याच्यावरती बसत नाही. आणि ते दाजी जेव्हा आणते तेव्हाच ते परफेक्ट बसते, किंग साईज, नाही तर एरवी बसत नाही, किंग साईजच लागते.
तिथं ऍडव्हर्टाइजमेंट मी केली, तुम्ही आता एकदा यूज करून बघा.
<laughs>
<laughs>
त्याला लय सॉफ्ट येतं, लय गरम येतं, थंडीचं चांगलं येतं. ते मला पुढचे म्हणले तसं मी म्हणलं तुम्ही यूज करून म्हणा.
ते बघ ना,
हा आता ॲज
डबल दोन्ही टाकू शकता तुम्ही,
तेच ना, आणि 2 in 1 आहे, इकडून पण टाकू शकतो आणि इकडून पण, आणि याच्यात अंगावर बी घेऊ शकतो.
आणि दुसरं म्हणजे गरमीमध्ये अंगावर बी घेऊ शकतो.
एसी कम्फर्ट पण होऊ शकतं.
हा म्हणजे भरपूर लांब आहे.
एसी कम्फर्ट येते.
आता सध्या थंडीच आहे.
आणि काय प्राइस बसली हो याची दाजी सांगा बरं.
I think किती मला वाटतंय स्वस्तच आहे ते, 1200 काहीतरी आहे, 1200.
हा पहिल्यांदा कसं काय तुम्ही एवढं स्वस्तातली वस्तू चांगली आणली?
नाही ते सेल चालला होता ना, ते दोन दोन एक वन डे असं सेल होता, त्यामुळे घेतलं मी.
खरं काय
त्याच्यानंतर एक्स्ट्रा पिलो कवर आता मुलं म्हणल्याच्या नंतर मग आता लागतेच.
नाही, मुलं बांधल्याच्या नंतर नाही. हे माझ्या रूम मध्ये एक एसी कम्फर्ट आहे, त्याच्यावर त्यांना मी फोटो.
हा त्याला आणलंय की बाई
<laughs> आणि हे डार्क कलर मी सांगितले होते ना, डार्क कलर माझ्या
तू पाच
मग
रूम मध्ये लागतेत बाई, पोरं लई येड्यावानी.
म्हणजे तू 6 ह्याच्यावर पण क्विंटलला मारते काय ते?
आणि मग लागतेच मला चेंज करायला, पोरं उड्या आणतात बेडवर याला त्याला, म्हणजे कंटिन्यू खराब करून टाकते.
आता हे आहे ना, हे तुझ्या रूमची येतं आणि हे माझ्या रूम मध्ये असं एक आहे जाड एसी कम्फर्ट आहे.
आणि हे पण व्हाईट.
हे माझ्या रूमचेच आहेत दोन्ही प्लेन व्हाईट. ते ना पिलो कवर लय खराब झाली ते माझ्या अगो, बेडशीट चांगल्या होत्या म्हणून मग म्हणलं दोन आणा प्लेन व्हाईट. आणि हे पण माझ्या याच्यासाठीच आहे, माझ्या त्याच्यावरच्या खराब झालत्या.
अरे पण मला ते शोधायला किती वेळ लागते. मला मार्केटमध्ये म्हणते का तुम्ही एवढं अचूकच काय विचारता, हाच कलर पाहिजे ना, हाच मॅच पाहिजे ते.
मग
सुग्रण आहे माझा
मी
तुम्ही सगळं
नवरा.
फोटो
बघता, पडदे बघता, पडद्याची मॅचिंग बघता, सगळं बघता आणि मग आणता तुम्ही.
मी ते कलरचे फोटो
आता हे माझ्या बेडरूम साठी बरोबर होणार आहे, माझे म्हणजे पडद्यांचा कलर हे बरोबर.
ते बेडशीट त्यांनी तेच आणला आता.
आणि अशी बेडशीट पण आहे माझ्याकडं, कवर खराब झाली फक्त म्हणते हे त्याच्यावर होईल आणि हे बरोबर याच्यावर होईल.
हा, आणि माझ्या याच्या माझं असं आहे एसी कम्फर्ट आहे, पण मी खाली आथरणार आहे.
बिल बिल तुमच्या व्हॉट्सअपला पाठवलंय मी.
ना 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 म्हण ना ना, व्हॉट्सअप बंद आहे आमचं.
<laughs> बघा आता हे बिल खरंच दिलंय ना पिशवीत टाकून बिल.
हं?
चांगलंच बाई, आजपर्यंत कधी बिल नाही दिसून दिले, आता हा ह्याच्यात बिल दिसलं. तुमच्या खिशात ठेवा, आमच्या कामाचं नाहीये बिल अजिबात काही.
अरे ते बिल नाही नाही, ते टाकलं होतं बिल.
धर भाऊ तुझ्या बॅगेत बिल.
बिल पे झालेलं आहे ते ऑलरेडी. आता परत व्हॉट्सअप नंबर आमचा बंद पडलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला पेमेंट शो नाही होत. साड्यांचे पेमेंट शो होते तर दे ठेवून मग काय चांगली. पण हे तुला दोन्ही साईडने आथरता येईल, मस्त आहे एकदम, जाडच्या जाड आहे, छान अगदी.
चालतंय, ठीक, ओके.
शॉपिंग अजून काय करून आणली हो? तेवढीच आहे काय साठी?
तेवढीच आहे बाई, काही नाही, मोकळे पिशवी मोकळी.
वय हो. हे ध्रुवणी बघ कसं सांडवले तिथं काहीतरी.
ते सीताफळ ते चूर्ण आता दिलं त्याला तेव्हा सांगणार तिला लावून बघ.
होय हो, गेली अजून.
मी काही शॉपिंग करायला गेलतो का तिकडं?
मग एवढंच आणलं का?
एवढंच आणलं मी, जे मला टाइम भेटला तेवढा.
बरं चला मग काय.
ते रिंग आणली तुला ती ऑनलाईन रिंग ती बघ ना,
ती पुढं चांगली आहे, चांगली आहे.
मग
ध्रुव तुझं काय चाललंय ध्रुव?
अरे होय होती कच चमकते.
हा, लय भारी, लय भारी, मला नको नको झाली, याच काढून टाका वाटत.
तुला एक मागितली मी ते राजूंसाठी. नाही, एक मागितली मी राजूसाठी.
नको नको,
अरे 250 मध्ये गंमत आहे.
<laughs> मला खोटं सहन नाही होत.
सांगायला सांगायला
काय सांगायला?
ते फक्त द्यायची बायकोला सरप्राईज आणि प्राईज म्हणायचं विचारू नको बस. सरप्राईज आहे ते, प्राईज नका विचारू किती रुपयाची आहे.
म्हणजे तुम्ही चांगलं आयडिया देऊ राहिले ना.
नाही म्हणजे ती सोन्याची का काय ते विचारायचा हक्क नाही ना बायकांना. फक्त द्यायची, पोटामध्ये घालायची, बनवून आणली. मग सोनं आहे, तांब आहे, चांदी आहे, पितळ आहे, काही नाही, घालायची गप पण गप बसायचं.
हा, पण बायका विचारणार, पण मी नाही विचारलं
ते विचारायचंच नसतं. धीर नवऱ्यामध्ये काय सोनं आणलं पाहिजे, तुम्ही मोडणार आहेत का?
मग. पण हा अपमान केल्यावर ना आमचा.
<laughs> खरंय, सोनं बाई घाई घाई मोडीत नाही, नको बाई.
नाही नाही, सोनं मोडणार आहेत का? नाही ना. मग जरा मोडायचंच नाही तर मग तांबा किंवा सोनं आहे ना पिवळं हातामध्ये घालायचं रंग सोनं म्हणून खुश राहायचं.
नाही. बर बर बर, सोन्यासारख्या नवऱ्याने सोन्याची अंगठी दिली. ठीक आहे चला, आजचा व्हिडिओ थांबवा का स्वाती इथंच मग.
सीताफळ बाहेर फेका ना.
फेकू फेकू सकाळी उद्या सांगते. ॲपल सायडर व्हिनेगर आलेलं आहे पार्सल, कसं घ्यायचं काय?
I think याचा अर्धा स्पून अर्धा स्पूनच घाला लागतो मग अजून कमी का?
नाही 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 नाही, मी घेतलेलं आहे, मी सांगते. नाही, एक चमचा घ्यावा लागतो. कसं घ्यायचा?
एक पेक्षा थोडा कमी होईल याच्यामध्ये पाहिजे होतं.
नाही नाही, काय नाही होत, मी उद्या सांगते. चला थांबूयात, आजचा व्हिडिओ इथं संपूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. स्वाती अक्का बाय म्हण, चल
पण एक
Bye bye.
Bye म्हण.
minute, एक हे बघ आलेलं आहे, ओके का?